मूर्तिजापूर येथील जुनी पोलीस वसाहतीस भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. तर या आगीत मोठं नुकसान झालंय. मूर्तिजापूर येथील जुनी वस्ती स्थित असलेल्या कच्ची लाईन जुनी पोलीस वसाहतीत अचानक भीषण आग लागून मोठं नुकसान झालंय. आग लागल्याने परिसरात एकच गोंधळ उडाला होता. गेल्या कित्येक दिवसांपासून पडीक असलेल्या या वसाहतीत कोणीही वास्तव्यास नसल्यानं सुदैवानं कुठलीही जीवितहानी झाली नसली तरी नेमकी पावसाळ्यात आग लागणं म्हणजे एक प्रकारची शंका व्यक्त केली जातीये. जुन्या काळातील लाकडाच्या नाटेत टिनाचे छत असलेल्या या वसाहतीचं बांधकाम असल्याने यातील लाकडाने आग पकडल्याने आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी अग्निशमन पथकाला मोठी कसरत करावी लागली. तोपर्यंत आगीनं काही क्षणातच रौद्ररूप धारण केल्याने आगीचे लोट बाहेर पसरत होते. आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी अग्निशमन दलाचं पथक दाखल झालं, मात्र अग्निशमन दलाचे कर्मचारी इतरत्र फिरत असताना दिसत होते आणि पाणी मारण्याचं काम हे येथील उपस्थित नागरिक करत असल्याचं दिसून आल्याने लाखो रुपये वर्षाकाठी अग्निशमन दलाच्या कर्मचाऱ्यांवर प्रशिक्षणासाठी खर्च करून काय फायदा असा प्रश्न उपस्थितांनी केलाय. करोडो रुपये खर्चून नगर परिषद मार्फत घनकचरा संकलनाचा कंत्राट देण्यात आला, मात्र संबंधित घडलेल्या इमारतीत कित्येक दिवसांपासून कचरा साठून असल्यानं आग लागली असल्याचं परिसरातील काही रहिवाशांनी बोलताना सांगितलं. नेमकी आग लावली की लागली याचा मूर्तिजापूर शहर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ अधिकारी भाऊराव घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली शहर पोलीस तपास करतायत. प्रतिनिधी Sumit Sonawane, news today 24, Murtijapur, Akola.